नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पहा, स्कॉलरशिप परीक्षा असेल, नवोदय परीक्षा असेल, या सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारला जातो. तर प्रश्न आहे, 1 ते 100 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? पहा, आता 1 ते 100 पर्यंतच्या नैसर्गिक संख्या जर आपण लिहिल्या आणि त्याची बेरीज आपण करायला जर झालं तर आपल्याला पानही पुरणार नाही, बरोबर? त्याच्यासाठी आपल्याला सूत्र माहीत असणं गरजेचं आहे. तर ते सूत्रासह कशा पद्धतीने 1 ते 100 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्येची बेरीज करायची ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहा, अशा प्रकारचं उदाहरण 100% आपल्याला परीक्षेला विचारलं जातं स्पर्धा परीक्षेमध्ये. तर पहा, आता या ठिकाणी आपल्याला सूत्र माहीत असणं गरजेचं आहे. पहिली संख्या अधिक शेवटची संख्या गुणिले एकूण संख्या, गुणिले एकूण संख्या, एकूण संख्या छेद 2, छेद काय 2, बरोबर? पहा, आता पहिली संख्या काय आहे तर 1 आहे, म्हणून 1, बरोबर का? अधिक शेवटची संख्या, शेवटची संख्या काय आहे 100 गुणिले एकूण संख्या किती आहे? 1 ते 100 मध्ये किती संख्या येतात तर 100 संख्या येतात, बरोबर? छेद 2. आता पहा, आता या ठिकाणी आपण अगोदर कंस सोडवूया. 1 अधिक 100 किती झाले? 101. 101 गुणिले 100 छेद 2. आता 2 आणि या 100 ला भाग देऊया. पहा, बे एक बे, बे पंचे 10 आणि बे शून्य शून्य, म्हणजे 101 गुणिले 50. आता हा जर आपण गुणाकार केला, पहा 101 गुणिले 50 किती येतोय? 50 एक 50, चार 5, 50 गुणिले 0 0, 5 5, 50 एक 50, म्हणजेच 5050. उत्तर किती आलं आपलं? 50 10 गुण 101 गुणिले 50, 101 गुणिले 50 बरोबर उत्तर आलं 5050. किती? 5050. म्हणजेच आपलं उत्तर या ठिकाणी आलं 1 ते 100 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज किती आली? 5050. अशा पद्धतीने आपण 1 ते 50 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज काढू शकतो किंवा 50 पासून 100 पर्यंतच्या जरी असतील, हे सूत्र फक्त आपल्या पाठ असणं गरजेचं आहे. पहिली संख्या अधिक शेवटची संख्या गुणिले एकूण संख्या छेद 2 हे सूत्र या ठिकाणी पाठ केल्यानंतर आपण कुठल्याही नैसर्गिक संख्येची या ठिकाणी बेरीज करू शकतो. बा, समजलंय सर्वांना?
हो.
पहा, आपण पहिलं उदाहरण पाहिलं होतं 1 ते 100 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज. आता काय आहे पहा, 1 ते 100 पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज किती? त्याच्यासाठी देखील हे सूत्र वापरायचंय, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या गुणिले एकूण संख्या छेद 2. बरोबर. आता पहिली संख्या काय आहे तर समसंख्या 1 ते 100 मध्ये पहिली समसंख्या कोणती आहे तर 2 आहे. बरोबर, 2 अधिक शेवटची समसंख्या कोणती आहे तर 100 आहे गुणिले एकूण संख्या. पहा, 1 ते 100 मध्ये एकूण समसंख्या किती येतात? एकूण 50 संख्या येतात. किती येतात? 50 समसंख्या. बरोबर. समसंख्या म्हणजे काय हे आपल्याला माहित आहे की ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक असतात त्या संख्येला काय म्हणायचं? समसंख्या असं म्हणायचं. म्हणजेच या ठिकाणी पहा, 2 ही पहिली समसंख्या आहे म्हणून 2 अधिक शेवटची 100 गुणिले एकूण संख्या 50 छेद 2. अशा पद्धतीने हे मांडणी केल्यानंतर हे उदाहरण सोडायचं. पहा, आता 2 अधिक 100 किती झाले? 102. 102 गुणिले 50 छेद 2. आता काय करायचं, या 2 ने 50 ला आपण पाहूया, बे एक बे, बे दुने 4, पाचातून 4 गेले 1 उरला, वरून घेतला 0, बे पंचे 10 म्हणजे 25 हा आकार आला. मग 102 गुणिले 25. पहा आता 102 गुणिले 25. आता आपण इकडच्या बाजूला करूया. पहा 102 गुणिले 25, 102 गुणिले किती? 25. पहा आता 25चा पाढा आपल्याला येतोय. पहा जर येत नसेल तर 5 गुणा अगोदर. पहा 25 एक 25, 25 दुने 50 0, हा 4 5, 25 गुणिले 0 0, 5 5 आणि 25 एक 25, म्हणजे आपलं उत्तर आलं पहा 2550. म्हणजेच या ठिकाणी 1 ते 100 पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज किती आली? 2550. अशा पद्धतीचं हे नैसर्गिक संख्या असतील, समसंख्या असतील, यांचे जे सूत्र आहे ते सूत्र आहे पहा, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या गुणिले एकूण संख्या छेद 2. म्हणजे जर संख्यांची बेरीज आपल्याला विचारली तर या पद्धतीचं सूत्र टाकून त्या ठिकाणी आपण काय करू शकतो, हे उदाहरण सोडवू शकतो. समजलं? पहा परीक्षेमध्ये असाही प्रश्न असू शकतो की पहिल्या 20 विषम संख्यांची बेरीज किती. जर असा प्रश्न असेल तरी देखील त्याच सूत्राचा आपल्याला आधार घ्यायचा आहे. तर ते सूत्र काय आहे तर पहिली संख्या, बरोबर, काय आहे? पहिली संख्या, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या, शेवटची संख्या गुणिले एकूण संख्या, एकूण संख्या छेद 2, छेद 2. आता पहा, आता विषम संख्या येतात, पहिल्या 20 विषम संख्या. मग आपल्याला माहिती आहे सम 1 ते 100 मध्ये किती येतात विषम संख्या, तर 50 आहे. मग पहिल्या 20 मध्ये म्हणजे आता पहिली संख्या कोणती येणार आहे? पहिली संख्या आली 1, बरोबर, विषम संख्या. नंतर शेवटची विषम संख्या म्हणजे पहिल्या 20 मध्ये आपल्याला 40 पर्यंत बघावं लागेल, म्हणजे त्यामध्ये किती 40 अंकापर्यंत 20 विषम संख्या असतील. मग शेवटची विषम संख्या कोणती आहे? 39 आहे. कोणती आहे? 39 गुणिले एकूण संख्या. आता एकूण संख्या किती येतात? पहिल्या 20 विषम संख्या म्हणजे 1 ते 40 मध्ये किती विषम संख्या येतात? 20 विषम संख्या येतात, म्हणून 20 छेद 2. अशा पद्धतीने सूत्र तयार होईल. मग कंस सोडूया. 39 अधिक 1 किती झाले? 40. 40 गुणिले 20 छेद 2. आता दोनाने भाग द्या, बे एक बे, बे एक बे, बे शून्य शून्य. पहा आता किती राहिलं? 40 गुणिले 10, 40 गुणिले 10, 40 10 400. म्हणजे या ठिकाणी पहिल्या 20 विषम संख्यांची बेरीज किती आली? 400 आली. अशा पद्धतीचं हे उदाहरण. पहा, आपण पहिल्या 20 विषम संख्येची बेरीज पाहिली. आता आपल्याला पहिल्या 50 विषम संख्येची बेरीज किती येईल ते पाहायचं आहे. आता पहा, त्यासाठी सूत्र आपण लिहून घेतलंय, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या गुणिले एकूण संख्या छेद 2. आता पहिली विषम संख्या किती? 1, बरोबर. त्यानंतर 1 अधिक शेवटची विषम संख्या. आता पहा, 50 वी विषम संख्या म्हणजे 50 विषम संख्येची बेरीज आपल्याला काढायची. मग आपल्याला 100 पर्यंत या ठिकाणी काय करावं लागतील, त्या संख्या त्या 100, 1 ते 100 पर्यंत 50 विषम संख्या येतात, बरोबर. मग पहिली संख्या 1 आहे तर शेवटची विषम संख्या येणार आहे 99. किती येणार आहे? 99, बरोबर. मग गुणिले एकूण संख्या, एकूण संख्या किती येणार आहे? तर एकूण संख्या किती येणार आहे? 1 ते 100 मध्ये 50 येणार आहे, बरोबर. 50 विषम संख्या छेद 2. तर पहा आता 1 आणि 99 आधी कंस सोडवा, 99 अधिक 1 झाले 100 गुणिले 50 छेद 2. दोनाने या 50 ला भाग द्या, बे एक बे, बे दुने 4, पाचातून 4 गेले 1, बे पंचे 10, म्हणजे 25 राहिले पहा. मग 100 गुणिले 25, 100 गुणिले 25, उत्तर किती येणार आहे आपलं? 2500. किती येणार आहे? 2500. म्हणजे पहिल्या 50 विषम संख्यांची बेरीज सूत्रामध्ये पहा, आपण तसं जर बेरीज केली तर आपल्याला ते एवढं शक्य होणार नाही, परंतु या सूत्रामध्ये जर आपण अंक सूत्रामध्ये जर हे संख्या टाकल्या आणि उत्तर काढलं तर अत्यंत लवकर सोप्या पद्धतीने आपल्याला काय होतंय, हे उत्तर मिळतंय. पहा, जर अशा पद्धतीने आपण पहा संख्यांची बेरीज 1 ते 100 पर्यंतच्या समसंख्या असतील, नैसर्गिक संख्या असतील, त्याचबरोबर विषम संख्या असतील, याची जी बेरीज आहे ती कशा पद्धतीने सूत्राच्या साह्याने ट्रिक्सद्वारे सोडवायचे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडले असतील तर माझा चॅनल VPN Educational Guru या चॅनलला नक्कीच आपण सबस्क्राईब करावे. धन्यवाद.